नमस्कार, कशा आहात सर्व? मी दिनेश सोनवणे आमच्या AARTH Caapital या टीमसोबत सर्वांचं पुन्हा स्वागत करतो. आजचा व्हिडिओ फार इंटरेस्टिंग असणार आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आपल्या जीवनाचं तर सार कळेलच, परंतु पैशाची गुंतवणूक कशा पद्धतीने करावी हे सुद्धा आपल्याला लक्षात येईलच, याची मला पूर्ण खात्री आहे. माणूस हा पैसा वाढेल कसा किंवा तो साठवला कसा जाईल किंवा अनिश्चित काळामध्ये किंवा एखाद्या संकट काळामध्ये तो पैसा कसा उपयोगी पडेल याचा त्याच्या डोक्यात सतत विचार चालूच असतो. तो वेगवेगळ्या मार्गाने पैसा कमवतच असतो आणि त्याच्या मनात हे सतत चालू असतं की पैसा हा वाढला पाहिजे, तो योग्य पद्धतीने साठला पाहिजे, आपल्याला योग्य वेळेस तो वापरता आला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना त्याच्या डोक्यात हे जे विचार चालू असतात त्या विचारातूनच आपलं अर्थकारण असेल किंवा आपलं आर्थिक प्रगती असेल तो ती साधत असतो. आजच्या टॉपिकमध्ये आपण हेच बघणार आहोत की माणसाची असुरक्षितता माणसाला कशा पद्धतीने डेव्हलप करते. सध्याची मार्केट स्थिती बघितली तर आपल्याला असं लक्षात येतं शेअर बाजारामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीने चढ उतार चालू आहेत. सध्या तसं पाहायला गेलं तर शेअर बाजार हा डाऊनफॉलला आहे, त्यामुळे आपल्या मनामध्ये खूप निगेटिव्ह विचार येत असतात. परंतु एक तत्वज्ञ आहे कन्फ्युकस, याने सांगूनच ठेवलेलं आहे की आपण पैसा जर योग्य पद्धतीने हाताळला तर आपल्याला पश्चाताप करायची वेळ येत नाही. आत्ताचं जे मार्केट डाऊनफॉलला जरी चालू असलं तरी आपण हाच आपल्याकडे असणारा पैसा जर योग्य पद्धतीने गुंतवला तर आपण नक्कीच एक पॉझिटिव्ह दिशेने मार्गक्रमण करू याची आम्हाला खात्री आहे. परंतु हे कसं करायचं हे आपल्या मनामध्ये खूप वेगवेगळे प्रश्न असतात किंवा शंका असतात. तर त्याचं आत्ताच्या सध्याच्या कंडिशनमध्ये एकच उत्तर आहे, ते म्हणजे म्युच्युअल फंड. आता हा जो म्युच्युअल फंड आहे त्याची मी सर्वप्रथम तुम्हाला नीड का आहे ते सांगणार आहे. आजचा टॉपिक त्याच रिलेटेड आहे. तसं पाहायला गेलं तर म्युच्युअल फंडाचे त्याच्या दोन गरजा आहेत. एक गरज आहे ती सामाजिक गरज, एक सोशल नीड आहे, आणि दुसरी जी आहे ते एक पर्सनल नीड आहे, म्हणजे वैयक्तिक गरज आहे. तर सर्वप्रथम आपण सामाजिक गरज काय आहे म्युच्युअल फंडाची ती बघू, त्याच्यानंतर पर्सनल नीड किंवा वैयक्तिक गरज काय आहे ती बघू. सामाजिक नीडमध्ये किंवा सोशल नीडमध्ये आपण एक उदाहरण घेऊ.
म्युच्युअल फंड असेल किंवा शेअर मार्केट असेल, बेसिकली म्युच्युअल फंड याच्यामध्ये लहान मोठे सर्व लोक गुंतवणूक करत असतात. त्यातही जे काही लहान गुंतवणूकदार असतात त्या लहान गुंतवणूकदार या प्रोसेसमधून बाहेर राहू शकतात. कसे राहू शकतात? तर त्याचं कारण असं आहे की म्युच्युअल फंड जो आहे तो असा एकमेव पर्याय आहे, तो कमीत कमी पैसे आपल्याला म्युच्युअल फंडामध्ये गुंतवायला एक संधी निर्माण करतो आणि ही संधी निर्माण केल्यामुळे लहान गुंतवणूकदार सुद्धा या गुंतवणुकीच्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व्ह होतात आणि असे एकापेक्षा जास्त हजारो करोडो गुंतवणूकदार ज्यावेळेस या म्युच्युअल फंडामध्ये रक्कम गुंतवतात, साहजिकच म्युच्युअल फंडामध्ये गुंतवलेली रक्कम ही ते फंड मॅनेजर्स वेगवेगळ्या सिक्युरिटीजमध्ये, म्हणजे जसं की शेअर मार्केट असेल तर अशा सिक्युरिटीजमध्ये गुंतवतात आणि ती गुंतवणूक केल्यामुळे लहान मोठे सर्वच गुंतवणूकदार त्या प्रोसेसमध्ये येतात आणि हा जो पैसा आहे, म्हणजे जो गुंतवणूकदारांनी गुंतवलेला पैसा आहे किंवा इन्व्हेस्टरनी इन्व्हेस्ट केलेला पैसा आहे, तो पैसा हा वेगवेगळ्या उद्योगांना कळत नकळतपणे प्रोव्हाइड केला जातो आणि तो प्रोव्हाइड केल्यानंतर हे जे उद्योग आहेत किंवा हे जे बिझनेस आहेत हे भरभराटीला लागतात आणि आपसुकच साहजिकच आपली जी देशाची अर्थव्यवस्था आहे ती एकदम स्ट्रॉंग बनते आणि याचा सर्वांनाच फायदा होतो. पण ही झाली एक सामाजिक नीड म्युच्युअल फंडाची. पण आता सर्वात महत्त्वाचं आजच्या टॉपिकचा जो आत्मा आहे तो म्हणजे आपली वैयक्तिक नीड, म्हणजे आपली पर्सनल जी काही नीड आहे, पर्सनल गरज आहे ती काय आहे, तर त्याचे एक 5-6 पॉईंटच्या माध्यमातून आपण त्या नीड्स बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं, म्युच्युअल फंड केल्यामुळे किंवा म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक केल्यामुळे काय फायदा होतो, काय लाभ होतो, तर तो सगळ्यात पहिला जो लाभ आहे तो म्हणजे ज्यावेळेस आपल्याला एखादी गुंतवणूक करायची असते त्यावेळेस ती गुंतवणूक करणं हे एवढी सोपी प्रोसेस नसते. आपण ज्यावेळेस म्युच्युअल फंडाच्या व्यतिरिक्त बाकीच्या ठिकाणी गुंतवणूक करतो त्यावेळेस ही प्रोसेस एवढी सोपी नसते, त्याला प्रचंड अभ्यास लागत असतो, वेगवेगळ्या गोष्टींचं आपल्याला ज्ञान असणं गरजेचं असतं. परंतु ज्यावेळेस आपण म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करतो, इन्व्हेस्ट करतो, त्यावेळेस हे जे फंड मॅनेजर असतात, हे जे तज्ज्ञ लोक असतात ज्यांना प्रचंड अनुभव असतो, ती लोक आपण गुंतवलेला पैसा योग्य पद्धतीने हाताळत असतात. म्हणजे प्रोफेशनल मॅनेजमेंट हा शब्द वापरणं योग्य ठरेल. म्युच्युअल फंडामध्ये प्रोफेशनल मॅनेजमेंट होते आपल्या इन्व्हेस्टमेंटची, हा एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा. आता दुसरा जो फायदा आहे तो म्हणजे प्रत्येक इन्व्हेस्टरला असं वाटत असतं की आपला जो पैसा आहे तो सिक्युअर राहावा, सुरक्षित राहावा. तर हा सुरक्षित कसा राहतो? आपण जर बाकीच्या गुंतवणुकीत किंवा इन्व्हेस्टरच्या रिलेटेड जर सिक्युरिटी बघितली तर म्युच्युअल फंडामध्ये आपला जो पैसा आहे तो योग्य पद्धतीने सुरक्षित राहतोच. तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे की प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की आपण गुंतवलेला पैसा किंवा आपण इन्व्हेस्ट केलेला पैसा हा जरी सुरक्षित राहिला तर सुरक्षित राहण्याबरोबरच तो कुठं अडकून पडू नये, त्याचा आपल्याला पाहिजे त्यावेळेस वापर करता यावा, हे प्रत्येक गुंतवणूकदाराला वाटत असतं. तर म्युच्युअल फंडामध्ये हा जो इन्व्हेस्ट केलेला पैसा आहे तो आपण कधीही काढू शकतो आपल्या गरजेनुसार आणि यालाच आपण म्हणतो लिक्विडिटी. चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे की आपण वेगवेगळ्या ठिकाणी ज्यावेळेस गुंतवणूक करतो त्यावेळेस प्रचंड आपल्याला श्रम करावे लागतात, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्युमेंटेशन करावं लागतं. तर म्युच्युअल फंडामध्ये ज्यावेळेस आपण पैसा इन्व्हेस्ट करतो त्यावेळेस ह्या गोष्टींचा त्रास आपल्याला नसतोच असं म्हणण्यास काही हरकत नाहीये. त्याच्यानंतरचा जो मुद्दा आहे पाचवा, तो आहे इन्कम टॅक्सशी रिलेटेड. म्युच्युअल फंडामध्ये ज्यावेळेस आपण काही रक्कम गुंतवतो किंवा इन्व्हेस्टमेंट करतो त्यावेळेस आपल्याला काही जे इन्कम टॅक्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा लाभ मिळतात. आता ते कुठले कुठले लाभ आहेत हा थोडा सविस्तर आणि विस्तृतपणे बोलायचा भाग असल्यामुळे अपकमिंग व्हिडिओजमध्ये आपण इन्कम टॅक्सला होणारा फायदा म्युच्युअल फंडामुळे याच्याबद्दल सुद्धा आपण चर्चा करणारच आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा अजून पुढचा जो सहावा पॉईंट आहे तो म्हणजे SIP, म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. तसं पाहायला गेलं तर म्युच्युअल फंडामध्ये SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, त्याचबरोबर लमसम इन्व्हेस्टमेंट असेल, हे दोन्ही पर्याय आपल्याला उपलब्ध असतात. परंतु ज्यावेळेस एखादा गुंतवणूकदार प्लॅन करून डिसिप्लिननी ज्यावेळेस रक्कम एखाद्या म्युच्युअल फंडामध्ये गुंतवतो त्यावेळेस नकळतपणे तो डिसिप्लिननी ती रक्कम बाजूला, म्हणजे नकळतपणेच ती रक्कम गुंतवली जाते आणि फंड मॅनेजर ती योग्य पद्धतीने हाताळत असतात. आणि आपलं जरी दुर्लक्ष झालं तरी सुद्धा दर महिन्याला आपण जी काही रक्कम गुंतवायचं नियोजन केलेलं आहे ते त्या प्रोसेसमधून ती रक्कम वजा होत असते आणि व्यवस्थितरित्या गुंतवली जाते. म्हणजे हा SIPचा एक सगळ्यात मोठा फायदा आपल्याला म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून मिळतो. आता त्याच्यानंतरचा जो सेव्हन्थ पॉईंट आहे तो म्हणजे म्युच्युअल फंडामुळे inflation ला आपण बीट करू शकतो किंवा महागाईचा आपण योग्य पद्धतीने सामना करू शकतो. त्याचं कारण असं, ज्यावेळेस आपण म्युच्युअल फंडाची तुलना फिक्स डिपॉझिटशी करतो किंवा आपल्या सेव्हिंग अमाऊंटशी करतो बँकेमधल्या, तर आपल्याला असं लक्षात येतं की सेव्हिंग अमाऊंटमधून असेल किंवा फिक्स डिपॉझिटमधून असेल आपल्याला जे रिटर्न्स येतात काही वर्षानंतर त्याची जर आपण तुलना म्युच्युअल फंडामधून येणारे रिटर्न्सशी केली तर म्युच्युअल फंडातून येणारे जे रिटर्न्स आहेत ते कितीतरी पटीने चांगले लाभ देणारे आहेत असं म्हणण्यास काहीही हरकत नाहीये.